रसिक श्रोते हो, नमस्कार. आपणासाठी सादर करीत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे लिखित जगप्रसिद्ध कादंबरी फकिरा. लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंची फकिरा ही कादंबरी आपण ऐकत आहात Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्या स्वरात. तर ऐकूया सुप्रसिद्ध कादंबरी फकिरा. प्रस्तावना. गृहस्थ दारातून म्हणतात, काय चाललंय, येऊ का आत? मी म्हणतो, या ना या. गृहस्थ दारातून आत येत म्हणतात, तसं नाही, पण काही महत्त्वाचं काम चाललं असलं तर? मी म्हणालो, काम चाललंय ते महत्त्वाचं आहे, पण तुम्हाला आत यायला काही हरकत नाही. झाली तर या कामाला तुमची मदतच होईल. गृहस्थ पुढे येऊन बसतात आणि म्हणतात, ती कशी काय बुवा? मी म्हणालो, अहो, काही कामं अशी असतात की ज्यात जितके भागीदार अधिक तितका त्यांच्यापासून होणारा आनंद मोठा. वाङ्मयाचा रसास्वाद असंच एक काम आहे. त्याच्यात कुणी बरोबरीनं भाग घ्यायला नसेल तर तो आनंद केव्हा केव्हा फिका वाटू लागतो. भर पंक्तीत भुरके मारल्याशिवाय बासुंदीची लज्जत कळत नाही, तसंच थोडंसं आहे हे. गृहस्थ म्हणाले, तुमचं काही नवीन लिहिणं चाललंय वाटतं? मी म्हणालो, हां, एक प्रस्तावना लिहायची आहे, विचार करतोय तिचा. गृहस्थ म्हणाले, अलीकडं प्रस्तावना पुष्कळशा लिहिताय तुम्ही. मी म्हणालो, ते असं होतं पहा, मनुष्य म्हातारा झाला म्हणजे तरुण मंडळी त्याला नमस्कार करायला येतात, मग साहजिकच त्याला त्या तरुणांना आशीर्वाद द्यावे लागतात. क्रिकेटमधून निवृत्त झालेल्या मंडळींना पुढे तरुण खेळाडूंना मार्गदर्शन करावं लागतं ना, त्यातलाच प्रकार आहे हा. खेळाडू खेळत असतो, फटके मारीत असतो, पण वडीलकीच्या नात्यानं त्याचं कौतुक करायला किंवा तो फटका असा मारायला नको होता आणि तसा मारायला हवा होता असं सांगायला. गृहस्थांनी विचारले, कोणाच्या पुस्तकाला प्रस्तावना लिहिताय? मी उत्तरलो, अण्णा भाऊ साठेंच्या. गृहस्थ म्हणाले, शाहीर अण्णा भाऊ साठे परवा इथं आले होते. अहो, ते तर पोवाडे रचतात, तमाशे करतात, त्यांच्या एखाद्या तमाशाला तुम्ही प्रस्तावना लिहिताय की काय? मी म्हणालो, त्यातली काही जाण असती तर लिहिली असती, पण आज अण्णाभाऊंच्या ज्या पुस्तकाचा परिचय मी करून देणार आहे ती एक कादंबरी आहे. ही तिसरी कादंबरी त्यांची. कादंबऱ्यांप्रमाणे कथाही लिहितात अण्णाभाऊ, मोठ्या खुमासदार असतात त्या.
खुळवाडी वाचली आहे तुम्ही? गृहस्थ हसत म्हणतात, खुळवाडी विनोदी गोष्टींचा संग्रह आहे की काय हा? मी म्हणालो, अण्णाभाऊंच्या गोष्टीत विनोद नसतो असं नाही, पण त्यांचा प्रकृती धर्म आहे गंभीर लेखकाचा, ज्यानं फार भोगला आहे. सात पडद्यातून नव्हे तर समोरासमोर जीवनातल्या क्रूर सत्याचं ज्याला दर्शन घडलं आहे, अशा पोटतिडकीनं लिहिणाऱ्या साहित्यिकाचा आत्मा त्यांच्यापाशी आहे. साहजिकच त्यांच्या गोष्टी मोठ्या वैशिष्ट्यपूर्ण असतात. ग्रामीण कथाकार म्हणून दिघे, माटे, ठोकळ, भोसले यांच्यापासून व्यंकटेश माडगुळकर, मिरासदार, शंकर पाटील, रणजित देसाई यांच्यापर्यंत अनेकांची नावं तुम्ही ऐकली तरी तिचा ढंग या सर्वांच्यापेक्षा अगदी निराळा आहे. गृहस्थांनी विचारले, तो कसा काय बुवा? मी सांगितले, झणझणीत पण फक्कड कांद्याच्या पिठल्याला जी रुची असते तसं काहीतरी अण्णाभाऊंच्या कथा वाचून वाटतं. गृहस्थ हसू लागतो ते पाहून. तुम्हाला स्वयंपाकघरातली उपमा आवडत नसली तर आभाळातली देतो. संध्याकाळी पश्चिमेकडे नाना प्रकारच्या गडद रंगांनी रंगून गेलेले ढग दिसतात ना, तशा. जाऊ देते. समाजाच्या तळाच्या थरातली माणसं, घटना आणि जीवन हे सारं अण्णाभाऊंनी अनुभवलं आहे, पचविले आहे. माझ्यासारखे पांढरपेशे लेखक घराच्या खिडकीतून किंवा गच्चीत टाकलेल्या आराम खुर्चीतून बाहेरचं जीवन अनुभवतात, तसं अण्णाभाऊंचं नाही. या थरातच त्यांचा जन्म झाला. टीप कागद जसा झटकन ओली अक्षरं टिपतो त्याप्रमाणे लहानपणापासून खेडेगावातील दलितांच्या आयुष्यातली आसवं अण्णाभाऊंच्या कलावंत मनात टिपून घेतली आहेत. नुसती आसवच नाहीत तर त्यांच्या आशा आकांक्षा, त्यांचे रागलोभ सारं काही त्यांनी आत्मसात केलं आहे. या साऱ्या अनुभवातून त्यांच्या कथा निर्माण झाल्या आहेत. गृहस्थ म्हणाले, मग त्यांची नवी कादंबरी जरूर वाचायला हवी. मी सांगितले, तेच तुम्हाला सांगणार होतो मी. पुण्या मुंबईकडल्या सपक किंवा लंपट कामकथा वाचून कंटाळलेल्या तुमच्या मनाला या कादंबरीनं चांगला रुचीपालट मिळेल. हिचं सारं कथानक वारण्याच्या खोऱ्यात आणि त्याच्या आसपासच्या भागात घडतं. हिच्यातली प्रमुख पात्र आहेत ती मांग आणि महार जमातीतली. गृहस्थ म्हणाले, म्हणजे सामाजिक सुधारणेची ही कादंबरी आहे की काय, हरिजनोद्धार वगैरे? मी म्हणालो, ही कादंबरी आजची नाही, ती एक प्रकारची ऐतिहासिक कादंबरीच आहे. ऐतिहासिक म्हणजे शिवाजी, तानाजी किंवा अशोक, चंद्रगुप्त यांच्या काळातली नव्हे. इंग्रज अंमल प्रस्थापित झाल्यानंतर या शतकाच्या आरंभी दक्षिण महाराष्ट्रातल्या खेडेगावच्या परिस्थितीचं, विशेषतः एका खेड्यातल्या मांग जमातीचं आणि तिच्यातल्या शूर बापलेकाचं चित्रण करणारी ही कादंबरी आहे. वारणेच्या खोऱ्यातली ही कादंबरी अण्णाभाऊंनी लिहावी हे स्वाभाविकच आहे. त्यांचं बाळपण याच खोऱ्यात गेलं आहे आणि ज्या जमातीचं 50-60 वर्षापूर्वीचं चित्रण त्यांनी केलं आहे तिच्यातच त्यांचा जन्म झाला आहे.
प्रत्येक ललित लेखक कळत न कळत आत्मचरित्राचा उपयोग करीत असतो. लहानपणी पाहिलेल्या, ऐकलेल्या, परंपरेने चालत आलेल्या आणि मनावर खोल संस्कार करून गेलेल्या अनेक गोष्टी ललित लेखनात प्रतिबिंबित होत असतात. अण्णाभाऊही या नियमाला काही अपवाद नाहीत. गृहस्थांनी विचारले, पण या कादंबरीचं कथानक आहे काय? मी सांगितले, हे पहा, असं थोडक्यात सांगून तिची गोडी तुम्हाला कळणार नाही. कुठल्याही कादंबरीचं कथानक सारांशानं सांगू नये या मताचा मी आहे. अहो, नर्तिकेचा एखादा फोटो पाहून तिच्या नाना तऱ्हेच्या नृत्याचं कसब कधी आपल्याला कळेल का? हे छापील फॉर्म इथं पडलेले आहेत, त्यातलं नुसतं पहिलं प्रकरण वाचून पहा. मी ते वाचलं तेव्हा एखादा चित्रपट माझ्या डोळ्यापुढून सरकत असल्याचा भास झाला मला. या पहिल्या प्रकरणात मांग कुटुंबातला कर्ता पुरुष राणोजी उशिरा घरी परत येतो. त्याच्या वाटेकडे कान लावून बसलेले त्याचे आई-बाप, बायको आणि मुलं यांची मनस्थिती कशी झालेली असते. शेजारच्या गावातल्या जोगणी आपल्या गावात आणण्यासाठी आणि त्याला मोठेपणा प्राप्त करून देण्याची इच्छा शूर राणोजीच्या मनात कशी निर्माण होते. लहानग्या फकीराच्या बोलण्यानं सुद्धा ती इच्छा कशी चेतावली जाते. दुसरे दिवशी हा निधड्या छातीचा शूर तरुण जोगणी कशा घेऊन येतो, त्या आणायच्या वेळी आपल्या लाडक्या मुलांसाठी पेढ्यांचा पुडा न्यायला तो कसा विसरत नाही, आणि शेवटी जोगणी आपल्या गावाच्या हद्दीत आणल्यावर विरोधकांकडून तो अन्यायानं कसा मारला जातो, हे सर्व चित्र अण्णाभाऊंनी मोठ्या रसरशीत रीतीनं चित्रित केलं आहे. गृहस्थ म्हणाले, तुम्ही सांगितलेला प्रसंग तर मोठा अटीतटीचा दिसतो, पण या जोगणीभोवतीच लेखकानं सारं कथानक गुंफलं असेल तर ते एक जुन्या काळाच्या श्रद्धांचं आणि त्याच्यावर अवलंबून असलेल्या खेडवळ समाजाचं चित्रण होईल. मी म्हणालो, हे पहा, या कादंबरीचा काळ आजचा नाही, तो 50-60 वर्षापूर्वींचा आहे. यावेळच्या हरिभाऊंच्या मध्यम वर्गाच्या कादंबऱ्यात सुद्धा धर्मभोळेपणाचं चित्रण आलंच आहे. कुठं देवर्षींचं बंड आहे? गृहस्थांनी विचारलं, या जोगणींमुळं दोन गावात जी चुरस उत्पन्न झाली असेल तिच्याखेरीज आणखी काय आहे या कादंबरीत? मी सांगितले, या चुरशीतून लेखकानं पुढल्या कथानकाचा विकास घडवून आणला आहे. राणोजीनं आणलेल्या जोगणी परत नेण्याचा प्रयत्न केला जातो. त्यावेळी त्याचा मोठा मुलगा फकीरा खूप शर्थीनं लढतो. तो त्या जोगणी आपल्या गावातून जाऊ देत नाही. हा फकीरा कादंबरीचा नायक आहे. त्याचं शौर्य, त्याचं धाडस, कुठल्याही अन्यायाविरुद्ध त्याला वाटणारी चीड आणि त्याची बंडखोर वृत्ती यांनीच पुढचं सगळं कथानक घडवलं आहे. आताच मी तुम्हाला या कादंबरीचा प्रारंभ सांगितला ना, तसाच तिचा शेवटही मोठा चित्तवेधक व हृदयस्पर्शी आहे. फकीरा आणि त्याचे साथीदार इंग्रज सरकारविरुद्ध आपल्या परीनं बंड करतात, झगडत राहतात, दऱ्याखोऱ्यात लपून आपला झगडा चालवितात. गृहस्थांनी विचारले, पण असं बंड करण्याचं कारण काय?
मी उत्तरलो, कारण नेहमीच आहे. या दोन गावांच्या चुरशीतून या गावातल्या साऱ्या मांग महारांचा वहीम सरकारला येतो. त्यांच्यावर हजेरी लादली जाते. हजेरीची ती अत्यंत अपमानकारक पद्धत शेवटी फकीराला सहन होत नाही. त्यातून पुढच्या संघर्षाची ठिणगी पडते. पुढे आपल्या गावातल्या उपास काढणाऱ्या महार मांगांसाठी फकीरा आणि त्याचे साथीदार धान्य लुटून आणतात. गृहस्थ म्हणाले, तुम्ही मागाशी शेवटचा प्रसंग मोठा हृदयस्पर्शी आहे असं म्हणालात, तो काय आहे? फकीरा फाशीबिशी जातो की काय? मी म्हणालो, हळूहळू तुम्ही कादंबरीचं सारं कथानकच माझ्याकडून काढून घ्यायला लागलात की. ते असू दे, तो शेवटचा प्रसंग मला मोठा परिणामकारक वाटला. फकीरा आणि त्याचे साथीदार सरकारी शिपायांना दाद देत नाहीत, पण शेवटी त्यांच्या कुटुंबातली माणसं पकडली जातात, ओलीस धरली जातात. सत्याप्पासारख्या दोस्ताकडून कुमक मिळण्याचा संभव नाहीसा होतो. यशाची बिलकुल आशा नाही असं दिसताच फकीरा साहेबांसमोर हजर होतो आणि आपल्या माणसांची मुक्तता करवितो. त्याचं ते हजर होण्याचं वर्णन अण्णाभाऊंनी मोठ्या ऐटबाज रीतीनं केलं आहे. गृहस्थ म्हणाले, तुम्ही सांगता हा प्रसंग सुद्धा चित्रपटात रंगेल असाच आहे. मी म्हणालो, अण्णाभाऊंच्या कादंबरीचा हा विशेष आहे. ती उग्र पण चित्तवेधक प्रसंगांनी भरलेली आहे हे खरंच आहे. पण या सर्व प्रसंगात एक मोठा गुण असा आहे की ते जणू आपल्या डोळ्यापुढे घडत आहेत असं वाचकाला वाटत राहतं. त्यावर गृहस्थ म्हणाले, पण केवळ चमत्कृतीजनक किंवा चित्त थरारून सोडणारे प्रसंग भरपूर असले म्हणजे चांगली कादंबरी होते का? मी म्हणालो, छे, जिवंत स्वभावचित्रण नसलं तर ते नुसते चटकदार प्रसंग घेऊन काय करायचे? ती नुसती ठोठो करणारी तोट्यांची माळ होईल. या कादंबरीतील तीन स्वभावचित्र वाचकांच्या मनाची पकड घेतील अशी उतरली आहेत. पहिलं फकीराचं, त्याचा उमदा, शूर आणि प्रेमळ स्वभाव सर्व कादंबरीत पसरला आहे, अगदी झगझगीत प्रकाशासारखा. पण या चित्रणापेक्षा मला अधिक आवडली ती दोन पात्र म्हणजे फकीराची आई राधा आणि त्या गावातले कुलकर्णी पंत. तशी राधा कादंबरीत फार थोडा वेळ आपल्याला भेटते. शूर नवऱ्याची बायको होणं आणि शूर मुलाची आई होणं याचं सुख काय आहे आणि दुःख काय आहे हे तिला पुरेपूर अनुभवावं लागतं. तिच्या पत्नी हृदयाच्या आणि मातृहृदयाच्या अंतरीच्या वेदना लेखकानं जाता जाता नुसत्या सूचित केल्या असल्या तरी त्या वाचकाच्या हृदयाला जाऊन भिडतात. पंतांचा स्वभावही मोठा ठसठशीत रेखाटला आहे. दिलदार, करारी, साऱ्या गावावर प्रेम करणारा असा हा जिवंत काळजाचा मनुष्य कादंबरीतल्या कालप्रवाहाबरोबर जसजसा वृद्ध होत जातो तसतसा त्याच्याविषयी वाचकाच्या मनातला आदर वाढत जातो. गृहस्थांनी विचारले, या कादंबरीची भाषा ग्रामीण पद्धतीचीच असेल?
मी सांगितले, त्या भाषेचंही वैशिष्ट्य आहे. शहरातला पांढरपेशा मनुष्य लिहितो तसलं शुद्ध गद्यही अण्णाभाऊ सहजतेने लिहितात. खेड्यातली बोली हा तर त्यांच्या तळहाताचा मळ आहे. ती ऐकतच ते लहानाचे मोठे झाले. पण त्यांच्या या साऱ्या लेखनात एक प्रकारची स्वतःची ऐट आहे. कुठल्याही प्रकारचा उसनेपणा नाही. मधून मधून लेखक जे निसर्ग वर्णन करतो त्यात किंवा साध्या गोष्टी नवीन धाटणीचे वर्णन करण्यात त्यांच्या भाषेला काव्याची किनार सहज शोभा देऊन जाते. उदाहरणार्थ ही वाक्य पहा. बेलगाम गबऱ्याक भन्नाट निघाला. त्या शब्दांनी त्याच्या काळजाला कुरूप केलं होतं.
दारिद्र्याच्या साणेवर धैर्याला धार चढते असा त्याचा दावा होता.
आई तू साधी नाहीस, तू एका वाघाची आई आहेस. तिथं पेवात किडे नांदावे तशी माणसं नांदत होती. गृहस्थ म्हणाले, आज तुमच्याकडे सहज आलो ते बरं झालं म्हणायचं. मी म्हणालो, या लेखकाला प्रतिभेचं देणं आहे. जीवनात आग ओकणाऱ्या हर तऱ्हेच्या गोष्टीचा अनुभव आहे. त्याच्या मनात एक प्रकारचा पीळ आहे आणि अन्यायाविरुद्ध बंड उभारणाऱ्या वृत्तीचा तो पूजक आहे. हे सारं ही कादंबरी वाचता वाचता तुमच्या सहज लक्षात येईल. पण हे सर्व जमेला धरूनही अण्णाभाऊंनी काही गोष्टींकडे अधिक लक्ष देणं जरूर आहे असं मला वाटतं. त्यातली ही की त्यांची कादंबरी ही अधूनमधून प्रसंगाची मालिका वाटते. प्रसंग, स्वभाव, वातावरण, विषयशैली या सर्वांची समरसता होऊन जी निर्मिती होते ती कलादृष्ट्या श्रेष्ठ ठरते. अण्णाभाऊंना अजूनही सर्व गुणांच्या समरसतेची किमया साधलेली नाही. शिवाय त्यांच्या कादंबरीचा जो मुख्य प्रेरक भाग आहे तो त्या काळाचं चित्र या दृष्टीने कितीही चांगला असला तरी ऐतिहासिक किंवा साहसप्रधान अशा कथानकांच्याद्वारे असले विषय सांगण्यात स्वातंत्र्यानंतर तितकंसं स्वारस्य राहिलेलं नाही. ज्यांना कलात्मकते इतकंच सामाजिक महत्त्व वाटतं अशा लेखकांपैकी अण्णाभाऊ आहेत. अशा लेखकांना अन्यायाची चीड असो किंवा न्यायाची, ती व्यक्त करताना केवळ भूतकाळाला चिकटून राहता उपयोगी नाही. आता आपल्या सर्व सामाजिक संघर्षाचं स्वरूपच बदललं आहे. अशा वेळी अण्णाभाऊंनी आजची खेडी, तिथली खालच्या थरातली जनता, तिचं जीवन आणि तिच्यापुढे दत्त म्हणून उभ्या असणाऱ्या समस्या यांचं चित्रण केलं तर ते अधिक उद्बोधक होण्याचा संभव आहे. सामाजिक प्रकृतीच्या लेखकाला प्राप्तकाल हा विशाल भूधर, सुंदर लेणी तयार खोदा हा केशवसुतांचा संदेश नेहमीच प्रेरक वाटला पाहिजे. मात्र अण्णाभाऊंनी असं काहीतरी करावं असं मला वाटत असलं तरी प्रत्येक लेखकाची शक्ती व त्याच्या मर्यादा याची मला परिपूर्ण कल्पना आहे. नदीचा प्रवाह काय तिच्या काठावरल्या लोकांच्या इच्छेनुरूप वाहतो? पण त्यानं कितीही वेडीवाकडी वळणं घेतली तरी त्याच्या भोवतालचा भाग तो पिकवीत जातोच जातो. कलावंतांचंही तसंच आहे. हे लक्षात ठेवूनच आपण अण्णाभाऊंच्या चौथ्या कादंबरीची वाट पाहत राहूया.
कोल्हापूर, दिनांक 5/3/1959. वि. स. खांडेकर.